तुम्हाला माहीत आहे का, ठाण्याचं हृदय, ठाण्याचा इतिहास म्हणजे मासुंदा तलाव. आज आपण या तलावाला talaopali म्हणतो, पण याचं खरं नाव मासवदा होतं. शिलाहार राजांच्या काळात म्हणजे सुमारे आठशे वर्षांपूर्वी या तलावाची निर्मिती झाली. ठाणे तेव्हा श्रीस्थानक म्हणून ओळखलं जायचं आणि इथंच राजांची राजधानी होती. मासवदा या नावामागेही एक अर्थ दडलेला आहे. दर महिन्याला इथे व्यापारी येऊन राजासमोर सौदेबाजी करायचे, म्हणून या तलावाचं नाव पडलं मासवदा, म्हणजेच मासिक सौद्याचं ठिकाण. वर्ष होतं इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशी. राजा महिबिंबाने शत्रूवर विजय मिळवला आणि तो विजय याच तलावाच्या काठी थाटामाटात साजरा केला. काळ गेला, राजवाडे आणि राज्य नाहीशी झाली, पण या तलावाच्या पाण्यात आजही त्या इतिहासाची झलक दिसते. तलावाभोवती आज गडकरी रंगायतन, Saint John the Baptist church आणि कोपिनेश्वर मंदिर उभं आहे. हे तिन्ही ठिकाणं ठाण्याचा इतिहास सांगतात. आज मासुंदा तलाव म्हणजे ठाणेकरांच्या आयुष्याचा भाग झालाय. सकाळी फिरायला, संध्याकाळी चहाचा कप घेऊन शांततेचा श्वास घ्यायला इथं प्रत्येक ठाणेकर येतो. पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा talaopaliला फिरायला जाल तेव्हा या पाण्यात एक क्षणभर नजर टाका, कारण इथे अजूनही जुन्या ठाण्याचं प्रतिबिंब दिसतं. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.